सोलापूर विकास मंचने खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी विविध मागण्यांचे निवेदन सादर केले. या निवेदनात IT भवनचा वापर, 54 मीटर रस्त्याची निधी मंजुरी, डॉल्बी आणि लेझर नियमांचे पालन, भिक्षेकरी पुनर्वसन आणि झोपडपट्टीमुक्त सोलापूर यांसारख्या मुद्द्यांचा समावेश आहे. IT क्षेत्रात तरुणांसाठी संधी उपलब्ध करण्याची मागणी. सोलापूरच्या चिंचोळी MIDC परिसरातील 23 वर्षांपासून वापरात नसलेली IT भवन इमारत तरुण उद्योजकांसाठी खुली करण्यात यावी, अशी विनंती विकास मंचने केली आहे. IT क्षेत्रातील तरुणांना व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाकडून पाठपुरावा करावा, असा आग्रह व्यक्त करण्यात आला. 54 मीटर रस्त्यासाठी निधी मंजुरीची मागणी. छत्रपती संभाजी महाराज चौक ते CNS hospital ते राजस्व नगर या मार्गावरील 54 मीटर रुंदीच्या रस्त्याचे काम DPDC तसेच केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनांमधून निधी मंजूर करून पूर्ण करण्यात यावे, अशी मागणी विकास मंचने केली आहे. सोलापूरमधील उत्सवांमध्ये डॉल्बी आणि लेझरचा गैरवापर रोखण्यासाठी न्यायालयीन नियमांचे पालन करावे, असे निर्देश सोलापूर पोलीस आयुक्तालय आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला द्यावेत, अशी मागणी करण्यात आली. सिद्धेश्वर मंदिर आणि पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरासह जिल्ह्यातील सर्व प्रमुख मंदिरांचे परिसर भिक्षेकरी मुक्त करून त्यांचे पुनर्वसन करण्यात यावे. सोलापूर पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे, असे मत विकास मंचने मांडले. सोलापूर शहरात झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांसाठी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाद्वारे प्रकल्प राबवून शहर झोपडपट्टीमुक्त करावा, अशी मागणी मंचने केली आहे. यावेळी सोलापूर विकास मंचचे सदस्य केतन शहा, ॲडव्होकेट दत्तात्रय आंबुरे, विजय कुंदन जाधव, प्रशांत भोसले, सारंग तारे, गणेश शिलेदार, भारत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.